दोनशे रुपये.
दोनशे का तीनशे रुपयाची?
दोनशे दोनशे.
दोनशे रुपयाची फाईन आहे. कशाबद्दल?
हे नो पार्किंगला तिथे गाडी उभी होती, टॉयलेट बाथरूम जवळ तिथं तिथून गाडी आहे.
सेंट्रल जेलजवळच्या आर टी ओ अधिकारी अधिकारी ऑफिसच्या समोरून जे बाथरूम आहे तिथून ही गाडी उचलून आणली आणि त्या गाडीला दोनशे रुपये चलन केलं. फोटो काढून पाठवून त्यावरती पंधराशे रुपये चलन आलं. विचारणा केली असता ते म्हणाले नो पार्किंगमध्ये गाडी आहे. तुम्ही सांगा बरं, बाथरूममध्ये जाणारा माणूस काय करणार? कृपया करून कुठलेही चुकीचं कामं करू नका, ही सगळ्यांना नम्र विनंती. आणि बाथरूमवर गेलेला माणूस हा फक्त पाच मिनिटात या दहा मिनिटामध्ये येतो, तर तुम्ही आपल्या गाडीमधून अलाउन्स करून अशा गाड्यांवर कारवाई करा, ही नम्र विनंती. नमस्कार, मी Baburao Ayre, M H zero four B S A आपला यूट्यूब चॅनल आहे. आणि खूप आपले रिक्षा मित्र चालक मालक मित्र आहेत, त्यांच्या खूप तक्रारी होत्या आपल्याकडे. का साहेब बघा, आमची गा आम्ही सुलभ शौचालयाला बाथरूमला गेल्यानंतर आमची रिक्षा आम्ही तिथे उभी करतो आणि बाथरूममध्ये जाऊन आलो की बघतो आमची गाडी उचलून नेलेली असते टो टोईंग करून. आणि तिथे आम्ही सोडवायला गेल्यानंतर दोनशे रुपये टोईंग चार्ज घेतला तो. आणि मग नंतर तो गाडीचा फोटो काढून त्या अधिकाऱ्याला पाठवला जातो आणि तो अधिकारी मशीनमध्ये टाकून पंधरा रुपयाचं ई चलन मारलं जातं. तर मला एकच म्हणायचं आहे, ठाण्यातील वाहतूक शाखेच्या अधिकाऱ्यांना, वाहतूक पोलीस अधिकाऱ्यांना, एका सुलभ शौचालयाच्या बाहेर असलेली गाडी तुम्ही टो करून घेऊन जाता, ठीक आहे, ते नो पार्किंगमध्ये आहे, पण एक्झॅक्टली माणसाला सुलभ शौचालयाच्या बाहेर गाडी का उभी करतो? एकाला बाथरूमला जास्त या टॉयलेटला लघवी करण्यासाठी किती वेळ लागतो, टॉयलेट करण्यासाठी किती वेळ लागतो? एवढ्या वेळेत अगर तुम्ही येऊन ती गाडी लगेच टो करून घेऊन जाणार आणि आपल्या पार्किंगमध्ये ठेवणार, तिकडे त्या माणसाकडून दोनशे रुपये टोईंग चार्ज घेणार, नो पार्किंगचा दंड मारणार, योग्य आहे का? पावसाळ्याचे दिवस आहेत, लोकांना लघवीला शक्य आहे, म्हणजे नैसर्गिक क्रिया आहे त्या, ह्या नैसर्गिक क्रियेला आपण कोणी रोखू शकत नाही आहे. आणि तरीसुद्धा आपण असं ठिकाणी गाडी उभी केल्यानंतर टोईंगवाले येणार, ती गाडी उचलून घेऊन जाणार आणि त्याला दंड आकारणार, योग्य आहे का हा? मला फक्त त्यांना एकच विचारायचं आहे ठाणे महानगरपालिकेलासुद्धा आणि टोईंग अधिकाऱ्यांना आणि वाहतूक शाखेला, सुलभ शौचालयाजवळ पार्किंग आहे का नाही आहे? आणि पार्किंग नसेल तर माणूस लघवीला शौचालयाला कसा का जाऊ शकतो? मग त्या ठिकाणी उभी असलेली गाडी कमीत कमीत तुमचा अधिकार आहे का तीन वेळा अनाउन्समेंट करले जावं का ही नो पार्किंगमध्ये ह्या नंबरची गाडी उभी आहे, ती लवकरात लवकर हटवण्यात यावी. असे कोर्ट हायकोर्टाचे निर्देश आहेत, हायकोर्टाचे आदेश असे आहे का टोईंग करणाऱ्या वाहनाने त्या ठिकाणी जाऊन त्यांच्या स्पीकरवरून तीन वेळा अनाऊन्स करणे, अनाऊन्स नाही केल्यानंतर तिसऱ्यांदा अनाऊन्स करूनसुद्धा तो गाडी मालक तिथं नाही आला तर ती गाडी टो करून नेणे. तर कुठल्याही प्रकारचं अनाऊन्समेंट न करता ती गाडी उचलून घेऊन जातात आणि तिला नो पार्किंगचा दंड आकारतात, टोईंग चार्ज आकारतात. ही गुंडागिर्दी आहे की नाही सांगा बरं?
मग रिक्षा चालकांनी करायचं काय? साधारण कुठल्या मोटरसायकलवाल्यांनी करायचं काय? अहो गरीब माणसाला कशाला छेडता तुम्ही? शेतकऱ्यांसारखे रिक्षावाल्यांनी आत्महत्या करायला पाहिजे का? हां, माननीय राठोड साहेब, जॉईंट कमिशनर वाहतूक शाखा ठाणे, मी तुम्हाला एक नम्र विनंती करतोय तर तुमच्या अधिकाऱ्यांना अशा आदेश द्या, कमीत कमी सुलभ शौचालयाजवळची गाडी उचलू नका. नो पार्किंगमध्ये ती आहे, ठीक आहे, मान्य करतो ती नो पार्किंगमध्ये आहे, पण सुलभ शौचालयाजवळ तुम्ही पार्किंग तरी द्या. पार्किंग देत नसल्यामुळे सुलभ शौचालयाचा माणूस गेला, त्यांनी गाडी उभी केली, लगेच तुमचे अधिकारी येतात, ती गाडी उचलून घेऊन जातात आणि दोनशे रुपये टोईंग चार्ज भरायला लागतो बिचाराला. त्यानंतर पंधराशे हजार काय तुमचा ऑनलाईन चार्ज मारतात. ते चुकीचं आहे का नाही? आणि ठाण्यामधल्या कितीतरी पोलीस अधिकाऱ्यांचे फोटोज माझ्याकडे, व्हिडिओ आहेत माझ्याकडे, का ते आपल्या मोबाईलनी फोटो काढतात, नंतर ते मशीनमध्ये टाकून ती फाईन मारली जाते. ते योग्य आहे का? आतापर्यंत तुम्ही किती अधिकाऱ्यांवरती कारवाई केली का ज्यांनी मोबाईलमध्ये फोटो काढले आणि ते मस-, नंतर मशीनमध्ये अपलोड करून त्यांच्यावरती फाईन आकारली? पंधराशे पंधराशे रुपयाच्या फाईन आहेत, हजार हजार रुपयाच्या फाईन आहेत, दोन दोन हजारच्या फाईन आहेत. किती फाईन? रिक्षावाला एवढा कमवतो का? त्याला दिवसाला एवढी कमाई आहे का? येऊन जाऊन गरीब रिक्षावालाच भेटतो. अहो रिक्षावाल्याचं सरकार म्हणतात माननीय मुख्यमंत्री की मी हे रिक्षावाला आहे आणि रिक्षावाल्यांचं सरकार आहे. कुठलं सरकार आहे ते? तुम्ही तुमच्या पोलीस अधिकाऱ्यांना आदेश का देत नाही आहे? गरीब माणसाला छेडू नका. खरोखर तो चुकीचा आहे, त्यावरती कारवाई करा, पण कारवाई करताना कुठल्याही प्रकारची सुव्यवस्था खराब होणार नाही, कुठलं वातावरण गढूळ होणार नाही याची तुम्ही काळजी घ्या. तुम्हाला प्रत्येकाला जे जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना ई चलन मशीन दिलेली आहे, ई चलन मशीनमधून त्यांच्यावरती दंड आकारा. तुम्ही मोबाईलने फोटो काढता आणि ई चलनमध्ये टाकता आणि लगेच दंड आकारताय. कुठला का कायद्याला तुम्ही हातामध्ये घेताय आणि तुम्ही आम्हाला म्हणताय का कायदा आम्ही पालन करतोय. रिक्षावाला गाढव आहे, रिक्षावाला गाढव आहे, त्यांनी चुकी केली की मग तो गाढव आहे. पण तुम्ही काय करताय? तुम्ही तुमच्या पर्सनल मोबाईल मोबाईलवरून त्यांचे फोटो काढता आणि त्या मशीनमध्ये टाकून अपलोड करता, मग तो गाढव झाला, मग तुम्ही कोण झाले सांगा बरं? गरीब रिक्षावाल्यावरती अन्याय करू नका. जेवढा तुम्ही अन्याय कराल तेवढं तुम्हाला खूप त्रास होईल. रिक्षावाला अगर रस्त्यावरती येणं बंद केलं, पब्लिक सर्व्हिस देणं बंद केली, जनतेचे हाल होतील. मग कृपया करून रिक्षावाल्यांवरती अत्याचार करू नका. असं कुठल्याही प्रकारचे ई चलन टाकू नका. जो चुकीचा आहे जो चुकीचा आहे त्याच्यावर तुमच्या मशीनद्वारे दंड आकारा. ई चलन मशीन दिलेले अधिकारी आहेत ना, त्यांनी दंड आकारावा, त्यांनी फाईन मारावी. कुठलेही कॉन्स्टेबल कुठलाही माणूस घेतो हातामध्ये मोबाईल, फोटो काढतो आणि त्यांना पाठवतो, ई चलन टाकून हे करतात. कितीतरी पुरावे तुम्हाला देऊ मी, सांगा बरं. तीन हात नाक्याला तीच परिस्थिती आहे, कॅडबरीला पण तीच परिस्थिती आहे, कॅडबरी बी कॅबीला पण तीच परिस्थिती आहे, तुमच्या गावदेवीलाही ती परिस्थिती आहे, ठाणा स्टेशनला पण तीच परिस्थिती आहे. मोबाईलने फोटो काढले जातात आणि नंतर मशीन टाकले जातात. किती किती अधिकाऱ्यांशी भांडायचं रोज? अधिकाऱ्यांना कृपया करून आपण आपल्या वर्दीचा गैरफायदा करू नका.
व्यवस्थितपणे तुम्ही तुमची ड्युटी बजावा. आम्ही तुम्हाला सलाम करतो. तुम्ही खूप मस्त कष्ट करता, पावसामध्ये उभे राहता, पण तुम्ही कष्ट करता करता लोकांना त्रासही देता, हे विसरून विसरता कामा नये. कृपया करून तुम्ही लवकरात लवकर ई चलनद्वारेच चलन मारा. मोबाईलनी फोटो काढून चलन मारू नका. जेवढे चलन तुम्ही मारले असतील ते तुम्हाला तुमच्या खिशातून भरायला लावणार आहे मी, आणि तुम्ही ते भरणार. तुम्ही आजपर्यंत जेवढे चलन मारलेत ना मोबाईलनी काढून, मी सगळे चलन एक्सपर्टला पाठवून सगळे फोटो सगळे चेक करणार. आणि अगर ई चलनद्वारे मशीनद्वारे काढलेले फोटो असतील तो रिक्षावाला भरेल, पण जे चलन तुम्ही मोबाईलने काढून फोटो काढून ई चलनमध्ये टाकून अगर ते फाईन मारले आहेत, त्या प्रत्येक हवालदाराला, प्रत्येक अधिकाऱ्याला त्यांच्या नावात संसार त्यांना ती पैसे भरायला लावणार आहे मी. लवकरात लवकर हे तुमचं ही दादागिरी बंद करावी. कॅडबरी सिग्नलला तो दादागिरी चालू आहे, मल्हार सिग्नलला तर खूपच दादागिरी चालू आहे. मल्हार सिग्नलला तो म्हणतो मी भाई मी दादा. अरे तिथे राहणारा अधिकारी स्वतः दादा समजतो, त्यालाही मला सांगणं आहे, कृपया करून बोलताना व्यवस्थित बोला. अरे रेवीची वार्ता करू नका. अंगावरती वर्दी असल्यामुळे वर्दीचा गैरफायदा करू नका. तुम्ही आमचे प तुम्ही पब्लिक सर्वंट आहात. पब्लिक म्हणजे आम्ही आणि सर्वंट म्हणजे तुम्ही. तुम्ही आम्हाला सेवा देणारे सर्वंट आहात, तुम कारण तुम्ही तसे वागा, राजासारखे वागू नका. आणि कुठल्याही प्रकारचं वैर वागणूक, तोंडातून शब्द सांभाळून बोलत जावा. चढवून घ्या एक चलन असं बोलणारे शब्दसुद्धा तुम्ही वापरताय, माझ्याकडे सगळे पुरावे आहेत. तर कृपया करून B cabin, Malhar signal, Cadbury signal, तीन हात नाका यांना मी लास्ट वॉर्निंग म्हणजे वॉर्निंगच देत आहे, समजून घ्या. तुम्ही आता जर नाही सुधारले, ई चलन मशीनद्वारे फोटो न काढता मोबाईलने काढून टाकण्याचा प्रयत्न केला तर तुमच्यावर तुम्ही जेवढे फोटो काढणार टोटल मी शूटिंग करणार, सगळ्यांचे फोटो काढणार, डी सी पी, कमिशनर, मंत्रालयापर्यंत गेलं जायला लागलं तरी जाणार आणि तुम्हाला सर्वांवरती कारवाई करणार म्हणजे करणारच, ही जाणून घ्या. आजपर्यंत तुमचा खूप सोसून घेतलं, आता सोसल्या जाणार नाही. रिक्षावाला खूप त्रासात चालला आहे, आत्महत्या करायची वेळ आली रिक्षावाल्यांवरती, मी ती येऊन देणार नाही आहे. कृपया करून लवकरात लवकर आपल्या झालेल्या चुकीची भरपाई म्हणून ज्यांच्यावरती तुम्ही मोबाईलनी फोटो काढून ई चलन टाकलेले आहेत ते कृपया करून आपल्या पैशांनी भरा आणि रद्द करा, नाहीतर तुमच्यावर मोठी कारवाई करण्यासाठी मला भाग पाडू नका. मी वरपर्यंत मंत्रालय, D C P, A C P जे जे करावं लागेल मला ते करेल, ज्या अधिकाऱ्यांना भेटायला लागेल त्या अधिकाऱ्यांना भेटेल आणि मी सर सर्व कागदपत्रासह पुराव्यासह तुमच्यापर्यंत सगळे गुन्हे तुमच्यावर दाखल करेल, याची नोंद घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.